भेटी लागी जीवा लागली से आस, पाहे रात्री दिवस वाट तुझी, पौर्णिमेचा चंद्रमा चकोरा जीवना, तैसे माझे मन वाट पाहे. जय जय रामकृष्ण हरी माऊली. मी रुबीना पठाण, झी चोवीस तासच्या आनंदवारीत तुमचं स्वागत. आषाढी एकादशी म्हणजे महाराष्ट्राचा महापर्व. लाखो भाविक वारी करत पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनासाठी आतुर झालेले असतात. जगद्गुरू संत तुकोबाराय आणि संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींच्या पालख्या पुण्यात मुक्कामी आल्या. भवानी पेठेतल्या विठ्ठल मंदिरात माऊलींच्या पालखीचा विसावा आहे, तर निवडुंग विठ्ठल मंदिरात तुकोबारायांची पालखी मुक्कामी आहे. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी पासून तुकोबारायांची पालखी निवडुंगा मंदिरात मुक्कामी असते. उद्या सकाळी सहा वाजता दोन्ही पालख्या पंढरीच्या मार्गानं मार्गस्थ होतील. दरम्यान आज दिवसभर दोन्ही पालख्यांच्या दर्शनासाठी पुणेकरांनी अलोट गर्दी केली होती. तुकोबाराय आणि माऊलींच्या दर्शनासाठी पुणेकरांचा उत्साह आज पाहायला मिळतोय. रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी, दिंडी चालली पंढरी, दिंडी चालली पंढरी. या भक्तिमय आनंद सोहळ्याची खास वार्ता घेऊन आम्ही आलोय तुम्हाला वारीचा आनंद आणि अनुभव देण्यासाठी आनंदवारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून.
Co-presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, Natural Pain Relief Partner Relief Spray, Housing Finance Partner L I C Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, Beverage Partner Society Tea, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सोसायटी कडक डस्ट चहा, Associate Partner V S I, संशोधनेन समृद्धी, पूर्वाचे सेवर म्हणजेच औषधाची बचत.
तर पांडुरंगा तुझे करतो मी ध्यान, तुझे पायी माझे जडले रे मन. जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी आज पुण्यात मुक्कामी आहे. इसवी सन सोळाशे पंच्याऐंशी पासून तुकोबारायांची पालखी निवडुंगा मंदिरात मुक्कामाला असण्याची परंपरा आहे. यंदाही तुकोबांच्या पालखीचं अत्यंत भक्तिमय आणि उत्साहाच्या वातावरणात आगमन झालेलं आहे. तर या संदर्भात सेवक रवींद्र पाध्ये यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
जगद्गुरू संत तुकोबा रायांची पालखी सध्या पुण्यामध्ये मुक्कामी आहे. पुण्यातल्या निवडुंग विठोबा मंदिरामध्ये पालखीचा मुक्काम आहे आणि जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीच्या दर्शनासाठी झालेली ही सगळी गर्दी आपण पाहतोय. पुणेकर वारकऱ्यांनी अलोट अशी गर्दी या ठिकाणी केल्याची दृश्य आपण पाहतो आहे. अक्षरशः जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन व्हावं आणि आपण देखील वारीमध्ये कुठेतरी सहभागी व्हावं याच हेतून वारकऱ्यांनी आपल्या या ठिकाणी गर्दी केल्याची चित्र आपण पाहतोय. माझ्यासोबत सध्या सेवक रवींद्र पाध्ये आहेत. सर, मला सांगा की कशा पद्धतीचं आजचं नियोजन आहे? आपण पाहतोय पुणेकरांनी मोठी गर्दी केलेली आहे दर्शनासाठी.
आज जसं आपण म्हणतो की साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा, या म्हणण्याप्रमाणे बघितलं तर आज पुण्यनगरीमध्ये खरोखरच सोहळा आहे, अद्वितीय असा सोहळा आहे. आज हे पालखीचं यंदाचं तीनशे एकोणचाळीसावं वर्ष आहे. आज आलेल्या पालखीबरोबरच्या हजारो वारकऱ्यांची राहण्याची व्यवस्था, त्यांच्या जेवणाची व्यवस्था, एवढंच नाही तर त्यांना जर का आपत्कालीन कुठली वैद्यकीय मदत लागली तर त्याची सुद्धा व्यवस्था संस्थेने उपलब्ध करून दिलेली आहे. दरवर्षीप्रमाणे पालखी दीड दिवस आपल्याकडे मुक्काम येतो, एक दिवस संपूर्ण दिवस रात्र आणि दुसऱ्या दिवशी प्रस्थान असतं. ज्या दिवशी पालखी येते त्या दिवशी आपण पालखीच्या रथामधनं पादुकांची पूजा करतो, दहीभाताचा नैवेद्य आपण दृष्ट काढतो, मग पालखी आतमध्ये घेतो. पालखी आतमध्ये गेल्याच्यानंतर समाज आरती होते, त्याच्यानंतर रात्री साडे अकरा वाजता शेजारती होते, दुसऱ्या दिवशी परत नऊ वाजता त्याची पाद्यपूजा वगैरे असते. मग वेगवेगळे मान्यवर लोक दर्शनाला वगैरे येतात, पूजा अभिषेकाला येतात. दिवसभर हा प्रार्थना सोहळा चालू असतो, दर्शन चालू असतं. आणि पालखी उद्या सकाळी म्हणजे मंगळवारी सक-, सात जुलै दोन जुलैला सकाळी सात वाजता पंढरपूर क्षेत्राकडे प्रस्थान करणार.
व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, झी मीडिया, पुणे.
काय वर्णू वाचे रूप सावळ्याचे, विठू माऊलीचे सुंदर ते साचे. जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी आज पुण्यातील निवडुंगा विठ्ठल मंदिरात मुक्कामी आहे. तुकोबारायांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी पुणेकरांनी अलोट अशी गर्दी केली आहे. तर भक्ताच्या सुरक्षेसाठी पोलिसांचा कडक बंदोबस्त करण्यात आलेला आहे. तर याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
जगद्गुरू संत तुकोबा रायांच्या पालखीचा पुण्यामध्ये मुक्काम आहे. पुण्यातल्या निवडुंगा विठोबा मंदिर इथं गेल्या सोळाशे पंच्याऐंशी वर्षापासूनची ही संपूर्ण परंपरा चालत आलेली आहे. तुकोबा रायांची पालखी याच मंदिरामध्ये मुक्कामी असते आणि आता पुणेकरांनी मोठी गर्दी केल्याचं आपण दृश्य पाहतोय. पुण्यातल्या वारकरी मंडळींनी तुकोबा रायांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी, तुकोबा रायांच्या पदस्पर्श पदस्पर्श करण्यासाठी केलेली ही सगळी गर्दी आपण पाहतोय. वारकऱ्यांची प्रचंड गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे. पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आपल्याला पाहायला मिळतो आहे. तुकाराम महाराजांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी राज देशाच्या राज्याच्या विविध भागातून आलेले वारकरी आपल्याला या पाहा भागात पाहायला मिळतात आणि खास करून पुणेकरांनी आज मोठी गर्दी केल्याचं दृश्य आपण पाहतोय. पोलिसांचा देखील कडेकोट बंदोबस्त आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. तो आज दिवसभर विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. विविध मान्यवर देखील आज तुकोबा रायांच्या पालखी दर्शनासाठी खरं तर या ठिकाणी येणार आहेत आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं देखील आज आयोजन करण्यात आलेलं आहे. आज दिवसभर विविध महापूजा असणार आहेत, विधिवत पूजा केली जाणार आहे आणि उद्या सकाळी जी तुकोबा रायांची पालखी आहे ती पुन्हा एकदा पुण्याच्या दिशेने, पंढरीच्या दिशेने मार्गस्थ होणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह श्रीकांत घुले, झी मीडिया, पुणे.
दिंडी चालली चालली दिंडी चालली चालली, मणी विठाई माऊली मंद चालती पाऊली. पुणेकरांनी माऊलीच्या दर्शनासाठी भली मोठी गर्दी केली आहे. लाखोंच्या संख्येनं वारकरी माऊलींच्या दर्शनासाठी आले. आज दिवसभर विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. उद्या पालखी पंढरपूरकडे मार्गस्थ होणार आहे. तर या संदर्भात भवानीपेठ मंदिर विश्वस्तांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी श्रीकांत घुले यांनी.
संत ज्ञानोबा माऊलींची पालखी पुण्यामध्ये विसावलेली आहे. भवानी पेठेतल्या मंदिरात माऊलीच्या पालखीचा मुक्काम आहे आणि माऊलीच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी झालेली ही गर्दी आपण पाहतोय. खरं तर पुणेकरांना रविवारचा दिवस जोडून आल्यामुळे अलोट अशी गर्दी या ठिकाणी उसळलेली आहे आणि उद्या माऊलींच्या पालखीचा आजचा दिवसभराचा नियोजित कार्यक्रम कसा असणार आहे आणि उद्याचा प्रस्थानाचा सोहळा कसा असेल, मार्गस्थाचा सोहळा कसा असेल, या संदर्भात आपल्याशी बातचीत करण्यासोबत आपल्यासोबत मंदिर समितीचे विश्वस्त देखील सध्या जोडले गेलेत. सर, मला सांगा की कशा पद्धतीचा आजचे दिवसभराचे कार्यक्रम असणार आहेत आणि उद्याचा जो मार्गस्थ होण्याचा सोहळा असेल तो कसा असेल?
हां, आज दिवसभर मंदिर मंदिर आणि पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांना खु- खुलं ठेवण्यात आलेलं आहे. संध्याकाळी सात ते साडेसातच्या दरम्यान एकदा महाअभिषेकाने अभिषेक आणि पूजा होईल. त्यानंतर रात्रभर गर दर्शनासाठी रांग राहणार राहणार आहे. गर्दी यावेळेस खूप आहे. सकाळी साडेचार वाजता एकदा परत एकदा विधिवत महापूजा आणि प्रसाद होईल. त्यानंतर सकाळी सहा वाजता सासवडकडे जाण्यासाठी मालकी म- पालखी मार्गस्थ होईल.
तर आपण पाहतो अशा पद्धतीनं आज दिवसभर विधिवत पूजा करून उद्या पहाटे ज्या आहेत त्या सर्व विधिवत महापूजा पार पडली केली जाईल आणि त्यानंतर माऊलींची जी पालखी आहे ती पंढरीकडे मार्गस्थ होण्याची जी प्रक्रिया आहे ती सुरू होईल आणि अखेर माऊली पंढरीच्या दिशेने जे आहे ते मार्गस्थ होतील. व्हिडिओ जर्नलिस्ट सागर पाटीलसह मी श्रीकांत घुले, झी मीडिया, पुणे.
पुण्यात आज संत ज्ञानोबा माऊली आणि जगद्गुरू संत तुकोबारायांची पालखी मुक्कामी आहे. विष्णुमय जग वैष्णवांचा धर्म भेदाभेद ब्रह्म अमंगळ या अभंगाचा प्रत्यय आज पुण्यात पाहायला मिळाला. पुण्यात सर्वधर्मीय दिंडीचं आयोजन करण्यात आलं होतं. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध भिक्खू यांच्या वेशभूषेत आलेल्या वारकऱ्यांनी सगळ्यांचं लक्ष वेधून घेतलंय आणि या दिंडीच्या माध्यमातून सर्व धर्म समभावाचा संदेश देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. टाळ मृदंगाच्या गजरात आपण सर्वजण एक आहोत हा संदेश वारकऱ्यांनी दिलाय. तर पुणे मेट्रोमध्ये आज विठू नामाचा गजर दुमदुमलाय. पंढरपूरच्या दिशेनं निघालेला वैष्णवांचा मेळा पुण्यात मुक्कामी आहे आणि या निमित्तानं तुळशीबाग मंडळाच्या वतीनं वारकऱ्यांसाठी मेट्रो सफारीचं आयोजन करण्यात आलं. यावेळी वारकऱ्यांनी टाळ मृदुंगावर ताल धरत मेट्रो सफारीचा आनंद घेतला. आषाढीची वर्षधार भक्तिभावा येई बहर, आनंदाची उठे लहर, दिंडी चाले पंढरपूर. आषाढी वारीच्या सोहळ्याला सुरुवात झाली असून हा संगला संतांचा मेळा वारकऱ्यांसह पंढरपूरमध्ये दाखल होतोय. यासाठी पंढरपूर सजवलं जात आहे. सर्व प्रमुख चौकांमध्ये वारकऱ्यांची शिल्प तयार करण्यात आली आहेत आणि या शिल्पामध्ये रिंगण सोहळा, पालखी सोहळा, मृदुंग वाजवणारे वारकरी, शिपालखी सोहळ्याचं शिल्प आहे. ही अनेक शिल्प पंढरपूरमध्ये लक्ष वेधून घेत आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
आषाढी वारीच्या सोहळ्यासाठी राज्यभरातून संतांच्या पालख्यांचं प्रस्थान झालेलं आहे आणि पंढरपूरमध्ये वारकऱ्यांची जी स्वागताची तयारी आहे ती सुरू झालेली आहे. आपण बघतोय पंढरपुरातल्या अनेक चौकामध्ये अशा पद्धतीची वारकरी शिल्प तयार केलेली आहेत. आता हा विवेकवर्धिनी शाळेजवळचा चौक आहे आणि या चौकामध्ये रिंगण सोहळ्याची कलाकृती या ठिकाणी सादर करण्यात आलेली आहे. अश्वावर बसलेले असतील वारकरी असतील, चोपदार असतील, सोबतच हातामध्ये टाळ घेऊन वाजवणारा वारकरी असेल, तुळशी वृंदावन घेतलेली महिला असेल आणि पताका घेतलेला वारकरी असेल, अशा पद्धतीचे शिल्प या विवेकवर्धिनी चौकामध्ये प्रशासनाच्या वतीनं उभारण्यात आलेले आहेत. पंढरपूरमध्ये आलेल्या भाविकांना या ठिकाणच्या धार्मिक वातावरणाचा अनुभव यावा यासाठी ही तयारी करण्यात आलेली आहे आणि ही शिल्प ही कायमस्वरूपी या ठिकाणी असणार आहेत, त्यामुळे या परिसराची शोभा वाढणार आहे. पंढरपूरमध्ये या आषाढी वारीच्या निमित्ताने पहिल्यांदाच हा प्रयोग करण्यात आलेला आपल्याला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, zee 24 तास, पंढरपूर.
विठ्ठलाच्या ध्यानी झाले जनदंग, विटेवरी उभा दिसे पांडुरंग. पंढरपुरात विठुरायाच्या मंदिराचं पुरातन रूप भाविकांना पाहता येणार आहे. मंदिरातील दर्शन रांगेमध्ये आषाढीपूर्वी समितीकडून महत्त्वाचे बदल करण्यात आले, त्यामुळे दर्शन रांगेतूनच भाविकांना मंदिराचं पुरातन रूप अनुभवता येणार आहे. दर्शन रांगेतील देखाव्याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सचिन कसबे यांनी.
विठुरायाच्या मुख्य गाभाऱ्याला पुरातन रूप मंदिर समितीच्या माध्यमातून देण्यात आलेले आहे. आपण बघतोय हे विठुरायाच्या मंदिराचं मूळ रूप पुन्हा एकदा पंढरपूरमध्ये दर्शनासाठी आलेल्या भाविकांना पाहता यावं या ठिकाणी यासाठी ही सुंदर असं करण्यात आले. पण बघतोय हे विष्णूचे दशावतार आहेत, तसेच खांबावर कोरलेल्या वेगवेगळ्या प्रकारची शिल्प आहेत, ही भाविकांना बघता यावीत अशा पद्धतीची आता व्यवस्था मंदिर समितीनं केलेली आहे. इथं आलेल्या सर्व भाविकांना या मंदिराचं जतन आणि संवर्धन केलेले जे काही रूप आहे ते पाहायला मिळतंय. आपल्यासोबत काही भाविक आहेत, त्यांच्याकडून जाणून घेऊया की त्यांना कशा पद्धतीने वाटतंय. तुम्ही कुठून आलाय आणि ह्या मंदिराचं जे मूळ रूप तयार केले त्याबद्दल आता पाहिल्यानंतर कसं वाटतं?
मनाला समाधान वाटतंय. आता युवा चम चम चमकूच्या युगात म्हणजे काय पण करू शकतो, पण असा हा जगामध्ये देव आहे का त्या देवाच्या पायावरती म्हणजे डोकं ठेवून दर्शन घेता येतं, असा एकमेव देव जगामध्ये आहे तो विठ्ठल.
मंदिराचं जे हे सुंदर रूप आहे ते पाहिल्यानंतर भाविकांमधून पण समाधान व्यक्त केलं जात आहे. त्यामुळेच मंदिर समितीनं यंदाच्या आषाढी वारीमध्ये दर्शन रांगेमध्ये बदल केल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन राजू मिसाळसह सचिन कसबे, विठ्ठल गाभारा, पंढरपूर, zee 24 तास.
आषाढी वारीच्या सोहळ्यानिमित्त पंढरपूरचं श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर आकर्षक विद्युत रोषणाईनं सजलंय. पेशवेकालीन सभामंडपात सुद्धा वेगवेगळ्या रंगाचे विद्युत दिवे लावल्यामुळे मंडपाची शोभा वाढली आहे. सभामंडप दिव्यांनी उजळलाय.
श्री क्षेत्र पिंपळनेर येथील संत निळोबा रायांच्या मानाच्या पालखीचं आज राहत्या वाड्यातून समाधी मंदिराकडे प्रस्थान झालंय. यावेळी आळंदी, देहू संस्थांचे पदाधिकारी आणि शासनाच्या वतीनं तहसीलदार, पोलीस निरीक्षक यांच्या हस्ते विठ्ठल रुक्मिणी मंदिरात विधिवत पूजा, पादुका पूजन झालंय. यावेळी सुंदर भजन झालंय, महाआरती झाली आणि पालखीचं प्रस्थान झालंय. पुण्यामध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचं दर्शन घेतलंय. माऊलीला काहीच साकडे घालण्याची गरज नाही, माऊलींना आपल्या मनातलं सगळं माहिती आहे, आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील अशी प्रतिक्रिया यावेळी दर्शनानंतर त्यांनी दिली आहे.
घे ना, अजून घे ना शाल.
केलेल्या आहेत, सर्व उपाययोजना केलेल्या आहेत.
शाल.
स्वतः मुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आहे, आम्ही सगळे होतो, सगळ्या उपाययोजना केल्या.
लोणावळ्याची लोणावळ्याची घटना फारच दुर्दैवी आहे.
काही काही साकडं घालावं लागत नाही. माऊलीला आपल्या मनातलं सगळं माहिती असतं. त्यांचा आशीर्वाद घेतला की सगळं मनाप्रमाणे होतं.
Co presented by Ambuja Cement, Virat Compressive Strength, Banking Partner Union Bank, Natural Pain Relief Partner Relief Spray, Housing Finance Partner L I C Housing Finance, घर बसाय रिश्ते सजाय, बेवरेज पार्टनर सोसायटी टी, महाराष्ट्रासाठी महाराष्ट्राचा सोसायटी कडक डस्ट चहा, associate partner V S I, संशोधनेन Samruddhi.
Zee चोवीस तास.